नमस्कार, आज आपण कडव्या वालाचं बिरडं बनवणार आहोत. गावी अशा पद्धतीने सणासुदीच्या दिवसांमध्ये हे बिरडं बनवलं जातं. तर आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत असं कडव्या वालाचं बिरडं बनवणार आहोत. तर हे कडव्या वालाचं बिरडं कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे कडव्या वालाचं बिरडं तयार होतं. कडवे वाल स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत, म्हणजे त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर इथे आपण आता प्रथम एक वाटण तयार करून घेणार आहोत. चार ते पाच लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा आपण इथे ठेचून घेणार आहोत. कडव्या वालाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आपण इथे थोडंसं आल्याचा वापर केलेला आहे, म्हणजे पचायला हलकं जातं. इथे आपण आता फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर एक चमचा आपण जिरे हातावर अशा पद्धतीने चोळून घेणार आहोत, म्हणजे छान असा स्वाद येतो. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे बिरडं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपण एक चमचाभर जिऱ्याचा वापर केलेला आहे. जिरे आपण छान हातावर चोळून घेतलेला आहे. आणि इथे आपण आता आलं आणि लसूण जे ठेचून घेतलेलं आहे ते आपण आता परतवून घेणार आहोत. जिरे आणि आलं लसूण आपण छान एकाच मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण एकाच मिनिटभर आपण इथे आता जिरे आणि आलं लसूण परतवून झालेलं आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. आल्याचं बिरडं पचायला थोडं जड असतं, त्याच्यामुळे आपण आल्याचं आणि हिंगाचा अवश्य वापर करायचा आहे. दोन चमचे आपण इथे घरगुती लाल तिखट म्हणजेच साठवणीच्या मसाल्याचा वापर करणार आहोत. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही इथे कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. तर इथे आपण आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून पावडर मसाले परतवून घेणार आहोत. साधारण तेल सुटेपर्यंत आपल्याला पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. पावडर मसाले परतवून झालेले आहेत. इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. पावडर मसाले परतवून होईपर्यंत इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. अर्धी वाटी ओलं खोबरं आणि अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद करून हे वाटण आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण फोडणीमध्ये जे वाटण तयार करून घेतलेले खोबरं आणि जिरे ते आपण आता कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने कडव्या वालाचं बिरडं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. एकाच मिनिटभर आपण वाटण छान परतवून झालेलं आहे. इथे आपण आता कडव्या वालाचा वापर करणार आहोत. पाण्याचा वापर न करता एकाच मिनिटभर आपण मसाल्यावर कडवे वाल आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे त्याचा जो उग्रपणा असतो तो नाहीसा होतो. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला कडव्या वालाचं बिरडं आहे ते आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत.
कडव्या वालाचं बिरडं आपण आता इथे परतवून झालेलं आहे. बिरडं परतवून झाल्यानंतर इथे आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. कोणतीही रस्सेदार भाजी बनवताना गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे छान तर्रीदार आणि रस्सेदार अशा भाज्या तयार होतात. तर इथे आपण आता गरम पाण्याचा वापर करायचा आहे. बिरडं शिजण्यापुरतं आपण इथे पाण्याचा वापर करायचा आहे. पाण्याचा वापर केल्यानंतर बिरडं आपण एकदा ढवळून घेणार आहोत. बिरडं ढवळून झालेलं आहे आणि इथे आपण आता झाकण ठेवून बिरडं छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता झाकण ठेवताना झाकणामध्ये आपण पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे वाफेवर भाजी छान शिजली जाते. इथे आपण आता बिरडं छान शिजवून घेणार आहोत. इथे आपण कडव्या वालाचं बिरडं बनवण्यासाठी दहा ते बारा मिनटं छान वाफेवर हे बिरडं शिजवून घेतलेलं. दहा ते बारा मिनटामध्ये मी झाकण काढून दोन वेळा बिरडं परतवून घेतलेलं, कारण पाण्याचा अंदाज येण्यासाठी झाकण काढून बिरडं आपण ढवळून घ्यायचं. तर इथे आता पाहू शकता बिरडं छान मऊसर असं शिजलेलं आहे. इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. इथे तुम्हाला जर गूळ आवडत असेल तर चवीनुसार गुळाचा वापर करू शकता. इथे मी गुळाचा वापर न करता फक्त मिठाचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर आवडत असल्यास थोडासा चवीनुसार गुळाचा वापर करू शकता. इथे आपण आता मीठ व्यवस्थित असं भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण आता भाजी व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे आणि इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. इथे मी ही भाजी साधारण रस्सा भाजी बनवणार आहे. तुम्हाला जर हे बिरडं साधारण सुकं हवं असेल तर इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं म्हणजे आटवून घेऊ शकता. तर इथे मी साधारण भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खाता येईल इतपत आपल्याला ही रस्सा भाजी बनवायची आहे. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी आपण भाजी छान उकळून घेतलेली आहे. इथे आपण आता गॅस बंद करायचा आहे. तेच कडव्या वालाच्या ह्या रस्सा भाजीबरोबर दोन घास जास्त जेवाल असं हे कडव्या वालाचं बिरडं तयार होतं. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे कडव्या वालाचं बिरडं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.